लाडक्या बहीण लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात फक्त निवडणुकीच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा आता घडलंय का नाही घडलं आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवली पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार त्याच्यावरून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत म्हणतात की जिथे रुपये दिले म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना एक हजार रुपये मिळतात आणि आता लाडकी भूमी योजनेतून त्यांना पाचशे पाचशे रुपये अशी संख्या जी आहे ती आठ लाख आठ आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती पाचशेची केंद्राची ती त्यांना मिळेलच केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थाअर्थी काही संबंध नाही कारण मोदी साहेबांनी की देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा भाव ते ऐच्छिक आपण आमच्या बहिणींवर सोपवलेलं आहे मंगेश आपणच दाखवतोय ना दोन अहवाल आले तिसरा अहवाल आलाय असं मी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय